माझे सास सासरे माझ्या आईवडिलाच्या पलीकडचे आहेत बघा माझ्यासाठी आणि माझ्या नवऱ्याच्या संशय वृत्तीमुळं फक्त मी माझ्या सास सासऱ्याच्या जीवावर राहिले आता नवऱ्याच्या जीवावर मला राहायसारखंच नव्हतं बघा हो म्हणजे भावासारखं होता माझ्या बघा काही सुद्धा आमचे संबंध नव्हते पण ते माझ्या नवऱ्याच्या डोक्याच्या संशयामुळे झालं बघा सगळं हो माझ्या सास सासऱ्याचा माझ्या माझ्या पाठिंबा आहे मला आणि माझा नवराच असा संशय वृत्तीचा होता म्हणजे हेच म्हणून नाही गावात कोणाचे बी नाव घ्यायचा बघा हो। दुसरा, दुसरा ती हो दुसऱ्या कोणी घरी आलं हे कशासाठी आला कशा कमूनच आला असा खूप संशय घ्यायचा खूप मला त्रास होता त्याचा दारू पिऊन यायचा मला शिवे द्यायचा घाण घाण आणि आता ही जी काही घटना घडली त्याच्यापूर्वी असं काय त्यांच्या मनात राग बसला होता असं तुम्हाला काय वाटतं काय सुद्धा नाही बघा फक्त मी लहान मुलीचे माझे फोटो काढले होते त्याच्यापैकी फोटोग्राफर होता ना म्हणून फोटो काढले होते तोच त्याच्या डोक्यात संशय बसला होता बघा हे तुमचे संबंधित असे म्हणजे गाव पातळीवर तुमचे घराचे शेजारी आहेत असं ऐकण्यात तुमचे वडिलाचे असं म्हणणं किंवा ते बहीण भावासारखे लहानपणापासून वाढलेले हो तर त्याच्यावर तुमचं कसं होतं म्हणजे बाबासाहेब असतील किंवा तुमच्या पतीचे कधी संबंध आलेले का दोघांचे म्हणजे आमचं लग्न झालं तसं आमचं काही म्हणजे भाषणच नव्हतं बघा पण ते नुसतं ते शुल्लक कारणावरून संशयच निर्माण झाला वाटलं दोन मुली झाल्याच्या नंतर असं सगळं संशय वाढला किंवा बा। आणि बाबासाहेबांशी तुमच्या पतीचा बाबासाहेबांचा संबंध केव्हा असं नाही कधीच नाही संशय कधी म्हणजे ते संबंध कधीच नाही आला नाही नाही कधीच नाही कधीच बोलणं नाही झालं कधीच नाही बर आणि तुमच्या ना� संसारिक जीवनामध्ये तुमचं काही असं पती पत्नीचे संबंध कसे होते काही संशयामुळे का म्हणजे आमचे चांगलेच नव्हते किंवा संबंध हो संशय खो वरतीचा माणूस होता नाही आणि बाबाच्या बाबासाहेब जे आहेत ज्यांची आता हत्या झाली ह्यांचा तुमच्याशी असं काही आहे असं तुमचं त्यांचं पतीशी बोलणं व्हायचं काही नाही नाही तसल काहीच नाही आमच्यात काहीच नाही तुमच्यावर आरोप केले का कधी घरी हो घरी आरोप करीत होते आरोप करत होते बर तुमचं काय उत्तर होतं त्याला माझं काहीच नाही म्हणजे त्यांच्याशी काहीच नाही पण ते असे संशय कोणावर सुद्धा आमच्या तुम्ही विचारा मी जर तशी असं म्हणजे संशय घ्यायचे कोणाचे नाव घ्यायचे गावात सुद्धा गावात सुद्धा संशय घ्यायचे ते कोणावर नाही नाही कधीच नाही आला मी भेटू सगळं करत होते तिथं आपल्यानंतर म्हणजे पाहुणे रावळे मिटवायचे ना प्रयत्न करायचे आणि गावात एक दोन वेळेस दारू पिऊन धिंगाणा केला तिथल्या लोकांनी म्हणजे सोडविण्याचा प्रयत्न केला पोलीस स्टेशनला घातलं असे प्रयत्न केले पण ते सुधारणाच नाही झाली त्यांच्यामध्ये बाबासाहेब फक्त भूमिकेत त्यावेळेस गावात असत काही होत त्यावेळेस हो त्याच्यातून हो। राग बसला त्यांना हो बरं ज्यावेळेस दारू पिऊन तिथं धिंगाणा वगैरे किंवा मारहाण तुम्हाला करीत होते त्याच्या डोळ्यासमोर तुम्हाला मारहाण करताना समजा हे जे काय आपले शेजारी असतात ते धावून येत असतात तर मग असे बऱ्याच वेळेस काय तुमच्या समोर म्हणजे आल्यानंतर होणारे भांडणं वगैरे ते सोडित होते का, सो, सो, का? बाबासाहेब हो हो बरेच वेळेस सोडविले होते म्हणजे मध्यस्थीची भूमिका झालेली आणि तेरा त्यांच्या डोक्यात बसलेल्या आता हे फोटो मुलींचे काढलेत म्हणून तुमच्या जो आरोपी आहेत नारायण पप्पा त्यांचा राग तुमच्यावर होता किंवा बाबासाहेब राग होता किंवा हे मो आहेत म्हणून एवढाच राग होता आणि त्याचा फोटोग्राफ फोटोग्राफरचा होता पण ते राग जो आहे तो त्या दिवशीच मनामध्ये का आला कारण ते म्हणजे मारताना तर म्हणे व्हिडिओ व्हायरल झालेला की आमचा खूप दिवसापासून म्हणजे असे प्रकार वगैरे आहेत काय खरं काय खर काय नाही बघा फक्त संशयामुळे झालं बघा मला दुसरं बाकी काहीच नाही संशयामुळे झालं मी एवढं सांगू शकते संशय वृत्तीचा होता माझा नवरा दारू पिऊने त्रास द्यायचे ना शिव्या द्यायचे घाण आई वडिलाला शिव्या द्यायचे सासू सासऱ्याचे कसं होतं सास सासऱ्याला म्हणजे शिव्या द्यायचे ना आई वडिलाला त्रास द्यायचे ते संशयामुळे सांगतो आला त्याला नाही काय माझी एवढीच इच्छा आहे आणि आमच्या दोघांचं काहीच म्हणजे असं शेजारी होते आम्ही भावाप्रमाणे होता माझ्या त्या एवढीच माझी कळकळीची माझ्या विश्वास ठेवा तुम्ही असं आमच्यात काहीच हे नव्हतं आमचं भावाप्रमाणे नातं होतं बहीण भावाप्रमाणे नातं होतं